हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेचा आजचा शनिवार चोवीस मेचा एपिसोड खूपच धमाकेदार झालाय. मग नंदिनीचा जीव वाचला की नाही, जीवा तिला वाचवू शकला की नाही हे आपण जाणून घेऊया. पार्थ आणि जीवा हे दोघेही आनंद निवासकडे यायला निघतात. तेव्हा जीवा हा पार्थला म्हणतो, दादा लवकर सर, नंदिनीचा जीव धोक्यात आहे. जर तिला आज नाही वाचवता आला ना तर मी स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही. हे दोघेही गाडीने तिकडे यायला निघतात. तर इकडे नंदिनी ही खूप चिडलेली असते, खूप दुःखी असते. जीवा तिला पुन्हा पुन्हा मोबाईलवर कॉल करतो, पण चिडल्यामुळे नंदिनी फोन कट करत असते. जीवा म्हणतो, ही नंदिनी का फोन कट करते, तू ट्राय करून पहा. पार्थ नंदिनीला कॉल करतो, पण नंदिनी त्याचाही फोन कट करते. त्यानंतर जीवा पुन्हा नंदिनीला कॉल करतो. नंदिनी ही रागारागाने फोन उचलते आणि जीवावर चिडून म्हणते, आता कशाला मला फोन करताय, मी मरायला लागले का असं विचारलं ना तुम्ही, आता मी मरायला टेकले ना तरी तुम्हाला फोन करणार नाही हे लक्षात ठेवा. जीवा हा नंदिनीला समजावण्याचा प्रयत्न करतो, चिडू नकोस, मी काय बोलतोय ते शांतपणे ऐकून घे. परंतु नंदिनी चिडून फोन कट करते. त्यामुळे जीवाला खूप राग येतो. ही असं का वागते हेच त्याला समजत नाही. जीवा पार्थला विचारतो, त्या माझा मोबाईल कट करताय, तुझ्याकडे लँडलाईनचा नंबर आहे का? तेव्हा पार्थ हो म्हणतो आणि त्याला लँडलाईनचा नंबर देतो. जीवा लँडलाईनवर कॉल करतो. नंदिनी फोन उचलते तर जीवाचा आवाज ऐकून ती आणखीनच चिडते आणि म्हणते, लँडलाईनवर कशाला फोन केलाय, तुमचा फोन मी कट करते कळत नाहीये का? तर जीवा म्हणतो, नंदिनी चिडू नकोस, मी काय म्हणतोय ते शांतपणे ऐकून घे. नंदिनी विचारते, काय झालं, तुम्ही एवढे घाबरलेले का आहात? तर जीवा विचारतो, आता आश्रमात कोण कोण आहेस? तर नंदिनी सांगते, सगळे नाटक पाहायला गेले, मी एकटीच आहे. जीवा म्हणतो, मग आत्ताच्या आत्ता सगळे दरवाजे आणि खिडक्या बंद करून घे. नंदिनी विचारते, नेमकं काय झालंय? तर जीवा म्हणतो, आधी मी जे सांगितलं ते कर आणि फोन चालूच ठेव. नंदिनी फोन चालू ठेवते. खूप वादळ सुटलेलं असतं. नंदिनी ही कशीबशी सगळ्या दरवाजा आणि खिडक्या बंद करते आणि पुन्हा येऊन जीवाला विचारते, तुम्ही एवढे घाबरलेले का आहात, काय झालंय? तर जीवा म्हणतो, आता तेथेच थांब, आम्ही दोघे तुला घ्यायला येतोय. तेवढ्यात लाईट जाते. नंदिनी म्हणते, अचानक दिवे गेलेत. जीवा आणखीनच घाबरतो. नंदिनी पुन्हा काही बोलणार तोपर्यंत तिचा प्रियकर दीपक हा फोनची लाईनसुद्धा कट करतो आणि फोन कट होतो. जीवा खूप घाबरतो. तो पार्थला सांगतो, फोन कट झालाय. पार्थ म्हणतो, मोबाईलवर कॉल कर. जीवा हा मोबाईलवर कॉल करतो तोपर्यंत नंदिनीने फोन स्विच ऑफ केलेला असतो. ती फोन स्विच ऑन करते, पण हा फोन बॅटरी कमी असल्यामुळे बंद होतो. त्यामुळे नंदिनी सुद्धा खूप घाबरते. मी फोन का नाही चार्ज केला, लँडलाईन सुद्धा बंद झालाय, हे तितके का घाबरलेले होते या विचाराने ती खूप घाबरलेली असते. तर नंदिनीचा मोबाईल सुद्धा स्विच ऑफ झालाय हे पाहून जीवा आणखीनच घाबरतो आणि पार्थला म्हणतो, गाडी पळव, आपल्याला लवकरात लवकर तेथे जायला हवं.
तर नंदिनी खूप घाबरलेली असते. जीवा इतके का घाबरलेले होते? अचानक दिवे का गेले? लँडलाईन फोन का कट झाला? काय होणार आहे? काही वाईट तर घडणार नाही ना? अशी सगळी भीती तिला वाटत असते. तेवढ्यात तिला दरवाजाबाहेर दीपक उभा दिसतो आणि त्याला पाहून नंदिनी खूप घाबरते. जीवा म्हणतो, माझंच चुकलं, मी जेव्हा त्यांनी फोटो पाठवले तेव्हाच पाहिले असते तर मी त्यांना आधी वाचू शकलो असतो. पार्थ विचारतो, मग तू फोटो का नाही पाहिले? जीवाला आठवतं की त्यावेळेस काव्याचा पुन्हा पुन्हा फोन येत होता म्हणून त्याने रागाने फोन फेकून दिला होता. तो पार्थला सांगतो, कोणाचा तरी फोन आला म्हणून मी पाहू शकलो नाही, तू गाडी पळव, आपल्याला तेथे पोहोचायला हवं. तेवढ्यात काव्या ही पार्थला कॉल करते आणि विचारते, तुम्ही कोठे आहात? पार्थ सांगतो, मी असंच बाहेर आलोय. तर काव्या विचारते, खोटं बोलू नका, मी तुम्हाला आणि जीवाला धावत पळत जाताना पाहिलंय, तुम्ही कोठे जाताय? पार्थ सांगतो, आम्ही आनंद निवासमध्ये जातोय तुझ्या ताईला घ्यायला. तेव्हा काव्या खूप घाबरते आणि विचारते, तुम्ही अचानक कसे जाताय? नेहमी तर ताई एकटी स्वतःहून येते, नक्कीच काहीतरी होतंय, तुम्ही मला खरं खरं सांगा, खोटं बोलू नका. तेव्हा जीवा हा फोन कट करतो. पार्थ विचारतो, फोन का कट केला? तर जीवा सांगतो, तिच्या प्रश्नाने मला टेन्शन येत होतं. तर इकडे काव्या खूप घाबरते की नक्कीच काहीतरी चुकीचं घडतंय. इकडे नंदिनीचा प्रियकर दीपक हा आश्रमात घुसतो आणि नंदिनीला पकडण्याचा प्रयत्न करतो. नंदिनी खूप घाबरलेली असते आणि त्याला विचारते, तुझी हिंमत कशी झाली येथे येण्याची? मागच्या वेळेस सुद्धा तू मला पकडण्याचा प्रयत्न केला होता, मला किडनॅप केलं होतं तेव्हा जीवाने तुला कसं मारलं ते आठवतंय का? दीपक म्हणतो, झालं गेलं विसरून जा, पण आज तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस आहे. रात्री नऊ नंतर या एरियात कुणीही नसतं. आज तुझा नवरा जीवा सुद्धा तुला इथे वाचवायला येणार नाही. आज तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस आहे. नंदिनी जोरजोरात ओरडू लागते. दीपक म्हणतो, काय ओरडायचं ओरडून घे, पण तुला वाचवायला कुणीच येणार नाही. मी तुझ्यावर एवढं प्रेम केलं पण तू माझं प्रेम झिडकारलं आणि आता तुला त्याचाच हिशोब द्यावा लागणार आहे. आज तू मरणार असं म्हणून तो नंदिनीचा गळा दाबतो. पण नंदिनी दीपकला दूर लोटते आणि आश्रमात पळते. इकडे पार्थ आणि जीवा हे दोघेही आश्रमाकडे यायला निघालेले असतात, परंतु आश्रम अजून लांब असतो. दीपक हा नंदिनीला पुन्हा पकडतो आणि तिला म्हणतो, तू माझं प्रेम झिडकारलं आणि शेवटी त्या जीवाशी लग्न केलं. मला हेच कळत नव्हतं की तू जीवाशी लग्न का केलं. तुझं लग्न तर पार्थ बरोबर होणार होतं ना. तुझ्या लग्नाला तुझ्या आयुष्याला काय महत्त्व आहे? तर नंदिनी त्याच्यावर चिडून म्हणते, तुला प्रेमाचा अर्थ तरी कळतो का? तू प्रेमाबद्दल बोलू नको. जरी माझं लग्न जीवाबरोबर झालेलं असलं, जीवा माझ्यावर चिडलेले असले ना, तरी lagnanantar आमच्यात प्रेम होईलच, आम्ही सुखी संसार करूच. आणि एकदा का ते येथे आले मग तुझं काय होतंय ते पहा.
दीपक तिला सांगतो, आज तर तू मरणारच आहे, पण याआधी सुद्धा मी तुला अनेकदा मारण्याचा प्रयत्न केलाय, असं म्हणून तो खिशातील शंभर रुपयाची नोट तिला काढून दाखवतो. तेव्हा नंदिनीला आठवतं, काल आपण रिक्षावाल्याला हीच नोट दिली होती. नंदिनी विचारते, काल तो रिक्षाचा ड्रायव्हर तूच होतास का? दीपक सांगतो, हो मीच होतो, मी तुझ्या घरी सुद्धा आलो, पण त्या दिवशी काव्या माझ्या हाती सापडली, ती सुद्धा मेली असती पण थोडक्यात वाचली. नंदिनीला खूप राग येतो आणि ती चक्क दीपकच्या थोबाडीत मारते. दीपक चिडून नंदिनीचा हात मुरगाळतो आणि म्हणतो, आज तू मरणार आहे पण तुझ्या हातात खूपच ताकद दिसते. इकडे पार्थ आणि जीवा हे दोघेही आश्रमाकडे येत असतात. जीवा पार्थला म्हणतो, गाडी पळव, आपण तेथे लवकरात लवकर पोहोचायला हवं. दीपक नंदिनीला खुर्चीला बांधून ठेवतो, तिला एक मृत्यूपत्र दाखवतो. नंदिनी विचारते, हे काय आहे? तर दीपक तिला हे पत्र वाचून दाखवतो. यामध्ये असं लिहिलेलं असतं की मी नंदिनी जीवा देशमुख स्वतःच्या इच्छेने आयुष्य संपवते, आत्महत्या करते आणि याचं कारण माझा नवरा आहे जीवा देशमुख, ज्याने मला खूप त्रास दिलाय. दीपक म्हणतो, याच्यावर सही कर, आणि तो चक्क नंदिनीच्या गळ्याला सुरा लावतो. नंदिनी म्हणते, तू माझा जीव जरी घेतलास ना तरी मी यावर सही नाही करणार. नंदिनी दीपकला दूर लोटते आणि टेबलजवळ लपण्याचा प्रयत्न करते, पण त्याला फ्लॉवर पॉटने सुद्धा मारते. दीपक हा या हल्ल्यातून वाचतो. नंदिनीला तिच्या हातातलं घड्याळ दिसतं तेव्हा तिला आठवतं की मिथुनने काय सांगितलं होतं. या घड्याळात एक पॅनिक बटन आहे, ते दाबल्यावर समोरच्याला सिग्नल जातो. नंदिनी हे पॅनिक बटन दाबते. जीवाच्या घड्याळात सिग्नल येतो. जीवा पार्थला म्हणतो, पहा त्यांनी सिग्नल पाठवलाय, त्या खूप मोठ्या संकटात आहे, लवकर गाडी पळव. तर इकडे नंदिनी ही दीपकला म्हणते, आता तू नाही वाचणार, मी माझ्या नवऱ्याला सिग्नल पाठवलाय. हे ऐकून दीपक खूप घाबरतो आणि विचारतो, काय केलंयस तू? तुझा नवरा आता येथे येणार आहे का? नंदिनी हो म्हणते आणि त्याला दूर लोटते. ती पळू लागते, पण एका खोक्याला ठेस लागून ती खाली पडते. तिच्या हाताला आणि डोक्याला दुखापत होते. दीपक तिला पकडतो आणि चक्क एका खुर्चीवर दोन्ही हातांवर तिला उभं करतो. तिच्या गळ्याला गळफास असतो, तर तिच्या तोंडाला पट्टी बांधलेली असते, हात बांधलेले असतात आणि ही दोरी दरवाजाच्या हँडलमध्ये असते. म्हणजे जर कुणीही बाहेरून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, दरवाजा उघडला तर नंदिनीला गळफास बसेल. दीपक म्हणतो, तुझा जीवा तुला वाचवायला येतोय ना, आता जीवामुळेच तुझा जीव जाणार. तेवढ्यात जीवा दरवाजा तेथे वाजू लागतो. दीपक तेथून पळून जातो. पार्थ आणि जीवा हे दरवाजा वाजवत असतात, नंदिनीला आवाज देत असतात, पण नंदिनीच्या तोंडात कपडा असल्यामुळे तिला त्यांना ओ देता येत नाही. जीवा हा पार्थला म्हणतो, मागच्या बाजूने खिडकी उघडी आहे का ते पहा. पार्थ हा मागच्या बाजूने जातो. जीवा दरवाजा उघडतो, त्यामुळे नंदिनी ही खुर्चीवरून खाली पडते आणि चक्क तिच्या गळ्याला गळफास बसतो, तिचा जीव जाऊ लागतो. जीवा हे पाहून खूप घाबरतो आणि नंदिनीला कसाबसा वर पकडतो. पार्थ सुद्धा तेथे येतो. पार्थ नंदिनीच्या गळ्याचा गळफास काढतो. जीवा आणि पार्थ नंदिनीला खाली घेतात नंदिनी ही खूप अर्धमेली झालेली असते. जीवा खूप घाबरलेला असतो आणि म्हणतो, तुला काही होणार नाही, मी तुला नक्की वाचवणार. तो पार्थला लवकरात लवकर डॉक्टरांना फोन करून गाडी काढायला सांगतो. तेवढ्यात काव्या त्याला कॉल करते आणि विचारते, पार्थ काय झालंय, मला खरं खरं सांगा. पार्थ सांगतो, नंदिनीवर हल्ला झालाय आणि ती बेशुद्ध आहे. काव्याला मोठा धक्काच बसतो. काव्या म्हणते, थांबा मी व्हिडिओ कॉल करते. तर पार्थ तिला सांगतो, आम्ही घरीच येतोय, तुम्ही घरी आमची वाट पहा, आणि तो फोन कट करतो. जीवा हा नंदिनीला घेऊन गाडीमध्ये बसतो. तर इकडे काव्या ही खूप दुःखी होते. तिला आठवतं की आज सकाळी काय घडलं. ताई माझ्याशी बोलायला आली तर मी तिच्याशी उद्धटपणे बोलले, तू आमच्या आयुष्यातून निघून जा असं बोलले. काव्या रडू लागते. मी खूप वाईट बहीण आहे असं ती स्वतःला म्हणते आणि आता मी ताईला असं कधीही बोलणार नाही, देवा तिला सुखरूप ठेव अशी प्रार्थना करते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जीवा आणि पार्थ हे नंदिनीला घेऊन घरी येतील, डॉक्टर पोहोचतील तेव्हा काव्या ही नंदिनीजवळ बसणार आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करेल. तर इकडे दीपकला वाटेल की नंदिनी आतापर्यंत मेली असेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, लग्नानंतर होईल हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेचा आजचा शनिवार चोवीस मेचा एपिसोड खूपच धमाकेदार झालाय. मग नंदिनीचा जीव वाचला की नाही, जीवा तिला वाचवू शकला की नाही हे आपण जाणून घेऊया. पार्थ आणि जीवा हे दोघेही आनंद निवासकडे यायला निघतात. तेव्हा जीवा हा पार्थला म्हणतो, दादा लवकर सर, नंदिनीचा जीव धोक्यात आहे, जर तिला आज नाही वाचवता आला ना तर मी स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही. हे दोघेही गाडीने तिकडे यायला निघतात. तर इकडे नंदिनी ही खूप चिडलेली असते, खूप दुःखी असते. जीवा तिला पुन्हा पुन्हा मोबाईलवर कॉल करतो, पण चिडल्यामुळे नंदिनी फोन कट करत असते. जीवा म्हणतो, ही नंदिनी का फोन कट करते, तू ट्राय करून पहा. पार्थ नंदिनीला कॉल करतो, पण नंदिनी त्याचाही फोन कट करते. त्यानंतर जीवा पुन्हा नंदिनीला कॉल करतो. नंदिनी ही रागारागाने फोन उचलते आणि जीवावर चिडून म्हणते, आता कशाला मला फोन करताय, मी मरायला लागले का असं विचारलं ना तुम्ही, आता मी मरायला टेकले ना तरी तुम्हाला फोन करणार नाही, हे लक्षात ठेवा. जीवा हा नंदिनीला समजावण्याचा प्रयत्न करतो, चिडू नकोस, मी काय बोलतोय ते शांतपणे ऐकून घे. परंतु नंदिनी चिडून फोन कट करते. त्यामुळे जीवाला खूप राग येतो. ही असं का वागते हेच त्याला समजत नाही. जीवा पार्थला विचारतो, त्या माझा मोबाईल कट करताय, तुझ्याकडे लँडलाईनचा नंबर आहे का?
तेव्हा पार्थ हो म्हणतो आणि त्याला लँडलाईनचा नंबर देतो. जीवा लँडलाईनवर कॉल करतो. नंदिनी फोन उचलते तर जीवाचा आवाज ऐकून ती आणखीनच चिडते आणि म्हणते, लँडलाईनवर कशाला फोन केलाय, तुमचा फोन मी कट करते कळत नाहीये का? तर जीवा म्हणतो, नंदिनी चिडू नकोस, मी काय म्हणतोय ते शांतपणे ऐकून घे. नंदिनी विचारते, काय झालं, तुम्ही एवढे घाबरलेले का आहात? तर जीवा विचारतो, आता आश्रमात कोण कोण आहेस? तर नंदिनी सांगते, सगळे नाटक पाहायला गेले, मी एकटीच आहे. जीवा म्हणतो, मग आत्ताच्या आत्ता सगळे दरवाजे आणि खिडक्या बंद करून घे. नंदिनी विचारते, नेमकं काय झालंय? तर जीवा म्हणतो, आधी मी जे सांगितलं ते कर आणि फोन चालूच ठेव. नंदिनी फोन चालू ठेवते. खूप वादळ सुटलेलं असतं. नंदिनी ही कशीबशी सगळ्या दरवाजा आणि खिडक्या बंद करते आणि पुन्हा येऊन जीवाला विचारते, तुम्ही एवढे घाबरलेले का आहात, काय झालंय? तर जीवा म्हणतो, आता तेथेच थांब, आम्ही दोघे तुला घ्यायला येतोय. तेवढ्यात लाईट जाते. नंदिनी म्हणते, अचानक दिवे गेलेत. जीवा आणखीनच घाबरतो. नंदिनी पुन्हा काही बोलणार तोपर्यंत तिचा प्रियकर दीपक हा फोनची लाईनसुद्धा कट करतो आणि फोन कट होतो. जीवा खूप घाबरतो. तो पार्थला सांगतो, फोन कट झालाय. पार्थ म्हणतो, मोबाईलवर कॉल कर. जीवा हा मोबाईलवर कॉल करतो तोपर्यंत नंदिनीने फोन स्विच ऑफ केलेला असतो. ती फोन स्विच ऑन करते पण हा फोन बॅटरी कमी असल्यामुळे बंद होतो. त्यामुळे नंदिनी सुद्धा खूप घाबरते. मी फोन का नाही चार्ज केला, लँडलाईन सुद्धा बंद झालाय, हे तितके का घाबरलेले होते या विचाराने ती खूप घाबरलेली असते. तर नंदिनीचा मोबाईल सुद्धा स्विच ऑफ झालाय हे पाहून जीवा आणखीनच घाबरतो आणि पार्थला म्हणतो, गाडी पळव, आपल्याला लवकरात लवकर तेथे जायला हवं. तर नंदिनी खूप घाबरलेली असते. जीवा इतके का घाबरलेले होते, अचानक दिवे का गेले, लँडलाईन फोन का कट झाला, काय होणार आहे, काही वाईट तर घडणार नाही ना, अशी सगळी भीती तिला वाटत असते. तेवढ्यात तिला दरवाजाबाहेर दीपक उभा दिसतो आणि त्याला पाहून नंदिनी खूप घाबरते. जीवा म्हणतो, माझंच चुकलं, मी जेव्हा त्यांनी फोटो पाठवले तेव्हाच पाहिले असते तर मी त्यांना आधी वाचू शकलो असतो. पार्थ विचारतो, मग तू फोटो का नाही पाहिले? जीवाला आठवतं की त्यावेळेस काव्याचा पुन्हा पुन्हा फोन येत होता म्हणून त्याने रागाने फोन फेकून दिला होता. तो पार्थला सांगतो, कोणाचा तरी फोन आला म्हणून मी पाहू शकलो नाही, तू गाडी पळव, आपल्याला तेथे पोहोचायला हवं. तेवढ्यात काव्या ही पार्थला कॉल करते आणि विचारते, तुम्ही कोठे आहात? पार्थ सांगतो, मी असंच बाहेर आलोय. तर काव्या विचारते, खोटं बोलू नका, मी तुम्हाला आणि जीवाला धावत पळत जाताना पाहिलंय, तुम्ही कोठे जाताय? पार्थ सांगतो, आम्ही आनंद निवासमध्ये जातोय तुझ्या ताईला घ्यायला. तेव्हा काव्या खूप घाबरते आणि विचारते, तुम्ही अचानक कसे जाताय? नेहमी तर ताई एकटी स्वतःहून येते, नक्कीच काहीतरी होतंय, तुम्ही मला खरं खरं सांगा, खोटं बोलू नका. तेव्हा जीवा हा फोन कट करतो. पार्थ विचारतो, फोन का कट केला? तर जीवा सांगतो, तिच्या प्रश्नाने मला टेन्शन येत होतं. तर इकडे काव्या खूप घाबरते की नक्कीच काहीतरी चुकीचं घडतंय.
इकडे नंदिनीचा प्रियकर दीपक हा आश्रमात घुसतो आणि नंदिनीला पकडण्याचा प्रयत्न करतो. नंदिनी खूप घाबरलेली असते आणि त्याला विचारते, तुझी हिंमत कशी झाली येथे येण्याची? मागच्या वेळेस सुद्धा तू मला पकडण्याचा प्रयत्न केला होता, मला किडनॅप केलं होतं तेव्हा जीवाने तुला कसं मारलं ते आठवतंय का? दीपक म्हणतो, झालं गेलं विसरून जा, पण आज तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस आहे. रात्री नऊ नंतर या एरियात कुणीही नसतं. आज तुझा नवरा जीवा सुद्धा तुला इथे वाचवायला येणार नाही. आज तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस आहे. नंदिनी जोरजोरात ओरडू लागते. दीपक म्हणतो, काय ओरडायचं ओरडून घे, पण तुला वाचवायला कुणीच येणार नाही. मी तुझ्यावर एवढं प्रेम केलं पण तू माझं प्रेम झिडकारलं आणि आता तुला त्याचाच हिशोब द्यावा लागणार आहे. आज तू मरणार असं म्हणून तो नंदिनीचा गळा दाबतो, पण नंदिनी दीपकला दूर लोटते आणि आश्रमात पळते. इकडे पार्थ आणि जीवा हे दोघेही आश्रमाकडे यायला निघालेले असतात, परंतु आश्रम अजून लांब असतो. दीपक हा नंदिनीला पुन्हा पकडतो आणि तिला म्हणतो, तू माझं प्रेम झिडकारलं आणि शेवटी त्या जीवाशी लग्न केलं. मला हेच कळत नव्हतं की तू जीवाशी लग्न का केलं. तुझं लग्न तर पार्थ बरोबर होणार होतं ना. तुझ्या लग्नाला तुझ्या आयुष्याला काय महत्त्व आहे? तर नंदिनी त्याच्यावर चिडून म्हणते, तुला प्रेमाचा अर्थ तरी कळतो का? तू प्रेमाबद्दल बोलू नको. जरी माझं लग्न जीवाबरोबर झालेलं असलं, जीवा माझ्यावर चिडलेले असले ना, तरी lagnanantar आमच्यात प्रेम होईलच. आम्ही सुखी संसार करूच आणि एकदा का ते येथे आले मग तुझं काय होतंय ते पहा. दीपक तिला सांगतो, आज तर तू मरणारच आहे, पण याआधी सुद्धा मी तुला अनेकदा मारण्याचा प्रयत्न केलाय असं म्हणून तो खिशातील शंभर रुपयाची नोट तिला काढून दाखवतो. तेव्हा नंदिनीला आठवतं, काल आपण रिक्षावाल्याला हीच नोट दिली होती. नंदिनी विचारते, काल तो रिक्षाचा ड्रायव्हर तूच होतास का? दीपक सांगतो, हो मीच होतो. मी तुझ्या घरी सुद्धा आलो, पण त्या दिवशी काव्या माझ्या हाती सापडली. ती सुद्धा मेली असती पण थोडक्यात वाचली. नंदिनीला खूप राग येतो आणि ती चक्क दीपकच्या थोबाडीत मारते. दीपक चिडून नंदिनीचा हात मुरगाळतो आणि म्हणतो, आज तू मरणार आहे पण तुझ्या हातात खूपच ताकद दिसते. इकडे पार्थ आणि जीवा हे दोघेही आश्रमाकडे येत असतात. जीवा पार्थला म्हणतो, गाडी पळव, आपण तेथे लवकरात लवकर पोहोचायला हवं. दीपक नंदिनीला खुर्चीला बांधून ठेवतो. तिला एक मृत्यूपत्र दाखवतो. नंदिनी विचारते, हे काय आहे? तर दीपक तिला हे पत्र वाचून दाखवतो. यामध्ये असं लिहिलेलं असतं की मी नंदिनी जीवा देशमुख स्वतःच्या इच्छेने आयुष्य संपवते, आत्महत्या करते आणि याचं कारण माझा नवरा आहे जीवा देशमुख, ज्याने मला खूप त्रास दिलाय. दीपक म्हणतो, याच्यावर सही कर आणि तो चक्क नंदिनीच्या गळ्याला सुरा लावतो. नंदिनी म्हणते, तू माझा जीव जरी घेतलास ना तरी मी यावर सही नाही करणार.
नंदिनी दीपकला दूर लोटते आणि टेबलजवळ लपण्याचा प्रयत्न करते, पण त्याला फ्लॉवर पॉटने सुद्धा मारते. दीपक हा या हल्ल्यातून वाचतो. नंदिनीला तिच्या हातातलं घड्याळ दिसतं तेव्हा तिला आठवतं की मिथुनने काय सांगितलं होतं. या घड्याळात एक पॅनिक बटन आहे, ते दाबल्यावर समोरच्याला सिग्नल जातो. नंदिनी हे पॅनिक बटन दाबते. जीवाच्या घड्याळात सिग्नल येतो. जीवा पार्थला म्हणतो, पहा त्यांनी सिग्नल पाठवलाय, त्या खूप मोठ्या संकटात आहे, लवकर गाडी पळव. तर इकडे नंदिनी ही दीपकला म्हणते, आता तू नाही वाचणार, मी माझ्या नवऱ्याला सिग्नल पाठवलाय. हे ऐकून दीपक खूप घाबरतो आणि विचारतो, काय केलंयस तू? तुझा नवरा आता येथे येणार आहे का? नंदिनी हो म्हणते आणि त्याला दूर लोटते. ती पळू लागते, पण एका खोक्याला ठेस लागून ती खाली पडते. तिच्या हाताला आणि डोक्याला दुखापत होते. दीपक तिला पकडतो आणि चक्क एका खुर्चीवर दोन्ही हातांवर तिला उभं करतो. तिच्या गळ्याला गळफास असतो, तर तिच्या तोंडाला पट्टी बांधलेली असते, हात बांधलेले असतात आणि ही दोरी दरवाजाच्या हँडलमध्ये असते. म्हणजे जर कुणीही बाहेरून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, दरवाजा उघडला तर नंदिनीला गळफास बसेल. दीपक म्हणतो, तुझा जीवा तुला वाचवायला येतोय ना, आता जीवामुळेच तुझा जीव जाणार. तेवढ्यात जीवा दरवाजा तेथे वाजू लागतो. दीपक तेथून पळून जातो. पार्थ आणि जीवा हे दरवाजा वाजवत असतात, नंदिनीला आवाज देत असतात, पण नंदिनीच्या तोंडात कपडा असल्यामुळे तिला त्यांना ओ देता येत नाही. जीवा हा पार्थला म्हणतो, मागच्या बाजूने खिडकी उघडी आहे का ते पहा. पार्थ हा मागच्या बाजूने जातो. जीवा दरवाजा उघडतो, त्यामुळे नंदिनी ही खुर्चीवरून खाली पडते आणि चक्क तिच्या गळ्याला गळफास बसतो, तिचा जीव जाऊ लागतो. जीवा हे पाहून खूप घाबरतो आणि नंदिनीला कसाबसा वर पकडतो. पार्थ सुद्धा तेथे येतो. पार्थ नंदिनीच्या गळ्याचा गळफास काढतो. जीवा आणि पार्थ नंदिनीला खाली घेतात. नंदिनी ही खूप अर्धमेली झालेली असते. जीवा खूप घाबरलेला असतो आणि म्हणतो, तुला काही होणार नाही, मी तुला नक्की वाचवणार. तो पार्थला लवकरात लवकर डॉक्टरांना फोन करून गाडी काढायला सांगतो. तेवढ्यात काव्या त्याला कॉल करते आणि विचारते, पार्थ काय झालंय, मला खरं खरं सांगा. पार्थ सांगतो, नंदिनीवर हल्ला झालाय आणि ती बेशुद्ध आहे. काव्याला मोठा धक्काच बसतो. काव्या म्हणते, थांबा मी व्हिडिओ कॉल करते. तर पार्थ तिला सांगतो, आम्ही घरीच येतोय, तुम्ही घरी आमची वाट पहा, आणि तो फोन कट करतो. जीवा हा नंदिनीला घेऊन गाडीमध्ये बसतो. तर इकडे काव्या ही खूप दुःखी होते. तिला आठवतं की आज सकाळी काय घडलं. ताई माझ्याशी बोलायला आली तर मी तिच्याशी उद्धटपणे बोलले, तू आमच्या आयुष्यातून निघून जा असं बोलले. काव्या रडू लागते. मी खूप वाईट बहीण आहे असं ती स्वतःला म्हणते आणि आता मी ताईला असं कधीही बोलणार नाही, देवा तिला सुखरूप ठेव अशी प्रार्थना करते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जीवा आणि पार्थ हे नंदिनीला घेऊन घरी येतील, डॉक्टर पोहोचतील तेव्हा काव्या ही नंदिनीजवळ बसणार आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करेल. तर इकडे दीपकला वाटेल की नंदिनी आतापर्यंत मेली असेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar होईल.